नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात जी आहे ती मागे प्रसिद्ध झालेली होती. गट क आणि गट ड या पदांसाठी ती जाहिरात होती आणि बरेचसे पदं त्यामध्ये होते आणि जवळपास त्यामध्ये एकूण तीस पदांसाठी म्हणजे एकूण तीस जे क्षेत्र आहेत, तीस जे पदं आहेत तर त्यांच्यासाठी एकूण सहाशे वीस रिक्त जागा होत्या. तर सहाशे वीस रिक्त जागांसाठी ही जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि त्याची जी डेट जी आहे तर ते अकरा मेपर्यंत त्याची अंतिम मुदत होती आणि त्याचे फॉर्म देखील आपण भरले होते. त्यानंतर आता परीक्षा दिनांक देखील त्याची जी आहे तर ती आलेली होती. परीक्षा दिनांक जे आहे तर आपण बघू शकतोय की सोळा जुलैपासून ते पेपर जे आहेत तर ते सुरू होणार आहेत. सोळा जुलै ते पुढे जे आहेत तर जवळपास अठरा जुलै, सोळा नंतर सतरा, अठरा, त्यानंतर एकोणीस, एकोणीस जुलैपर्यंत हे पेपर जे आहेत सोळा ते एकोणीस जुलै या चार दिवसांमध्ये हे पेपर होणार आहेत. तर त्याचे जे हॉल तिकीट आहेत तर ते सात दिवस आधी येणार असं आपल्याला त्यांनी सांगितलेलं होतं. तर ते हॉल तिकीटबाबतच आजचे अपडेट असणार आहे. तर सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून द्या, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांपर्यंत व्हिडिओची माहिती जी आहे तर ती पोहोचेल. तर बघूया नेमकं काय अपडेट हॉल तिकीटबाबत आहे. तर नवी मुंबई महानगरपालिकेचे परीक्षा जे आहे, रिक्रुटमेंट जे आहे, तर त्याचे जे हॉल तिकीट आहे तर ते ऑफिशियल वेबसाईटला प्रसिद्ध झालेले आहे. याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये मी देऊन देणार आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकणार आहात. जे सोळा तारखेला ज्यांचा पेपर आहे सोळा जुलैला, तर त्यांचे हॉल तिकीट जे आहे तर ते कदाचित आलेले असतील आणि सतरा, अठरा आणि एकोणीसच्या दरम्यानचे जे आहे तर ते आज उद्या या दोन तीन दिवसांमध्ये सुद्धा ते हॉल तिकीट जे आहे तर ते येऊन जाणार आहेत. तसं तुम्हाला ईमेल त्याचा देखील आलेला असेल, ईमेल एकदा चेक करा, स्पॅम ईमेल असेल, त्यानंतर एस एम एस देखील आलेला असेल तर ते सुद्धा चेक करून बघा तुमचे हॉल तिकीट आलेत की नाही आणि डेट आणि ठिकाण जे आहे तर ते एकदा ईमेलला चेक करून घ्या, जेणेकरून तुमचं हॉल तिकीट जे आहे तर ते आधीच तुम्हाला तुमची व्यवस्था जी आहे तर ती करता येईल. तर चला भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि तुम्हाला परीक्षेसाठी ऑल the best.